Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वर्षातील पहिला सण गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मराठी वर्षातील पहिला सण गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त आहे. यालाच आपण चैत्रपती पदा असेही म्हणतो. या दिवशी आपण सर्वजण आपल्या घरावरती गुढीही उभारतो. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केलेली होते, म्हणूनच याला ब्रह्मध्वज असेही म्हटले जाते. आपल्या जीवनातील अंधकार, नकारात्मकता घालवणारा हा असा दिवस शुभ दिवस आहे असा मानला जातो. गुढी ही कशी उभारावी, गुढी ही उभारण्याचा मुहूर्त काय आहे, गुढीची पूजा ही कशी करावी, गुढीपाडवा हा कधी आहे, या दिवशी कोणते मंत्र म्हणावेत, या संदर्भात सर्व काही माहिती आज मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल. चॅनेलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. यावर्षी गुढीपाडवा हा 9 एप्रिल 2024 या दिवशी आलेला आहे. गुढी उभारण्याची अत्यंत शुभ मुहूर्त असा म्हणजे सकाळी 6:39 ते 7:20 आहे. या शुभ मुहूर्तावरती गुढी ही उभारावी. या दिवशीच प्रभू रामचंद्र हे 14 वर्षाचा वनवास जो आहे तो संपून अयोध्यामध्ये आलेले होते. या दिवशीचं त्यांचं घराभोवती खूप छान अशा सुंदर रांगोळी काढून आणि गुढी उभारून त्यांचं स्वागत केलेलं होतं. म्हणूनच या दिवसाला विजय दिवस असेही म्हटले जाते. या दिवशी आपण नवीन गोष्टींना सुरुवातही करू शकतो. म्हणजे एखादा आपला जर व्यवसायाला जर सुरुवात करायची असेल तर ते आपण करू शकतो. जागा खरेदी करणे, गृहप्रवेश करणे, भूमिपूजन करणे, अशा बऱ्याच प्रकारच्या नवनवीन ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींना आपण सुरुवात करण्यासाठी या दिवशी सुरुवात करू शकते. हा दिवस शुभ दिवस आहे, कारण हा 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त मानला जातो किंवा मुहूर्त हा आहे. तसेच या दिवशी सोनेही आपण खरेदी करणं जर आपल्याला शक्य झालं तर आपण नक्कीच करावे. याने लक्ष्मी आपल्या घरात येते आणि ती कायम टिकून राहते. आता आपण गुढी ही कशी उभारावी या संदर्भात सर्व काही माहिती पाहूया. गुढी उभारण्यासाठी आपल्याला एक बांबू आहे तो घ्यायचा आहे, त्याचबरोबर तांब्याचा तांब्या आहे तो घ्यायचा आहे, साखरेची घाटी, त्याचबरोबर कडुलिंबाच्या पानांचा एक छोटासा ढाळा आपल्याला घ्यायचा आहे, नवीन साडी, त्याचबरोबर पाट, पीस किंवा खण फुलांचा हार, हळदी कुंकू अशा प्रकारे आपल्याला साहित्य आहे ते घ्यायचं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून आपले घर आहे ते सर्व काही आपल्याला स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तोही आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्या मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक आहे ते काढायचं आहे आणि आपल्या घराचा जो उंबरा आहे त्यालाही हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि मधोमध स्वस्तिक आहे ते कुंकवाने काढायचं आहे. घराच्या समोरच आपल्याला सुंदर अशी छान रांगोळी काढायची आहे. गुढी ही कोठे उभारावी? गुढी ही आपल्या घराच्या समोरच दरवाजाच्या उजव्या बाजूला गुढी ही आपल्याला उभारायची आहे. या दिवशी आपण नवीन वस्त्र आहेत ती परिधान करायची आहेत. स्त्रियांनी नवीन साडी घालूनच गुढीची पूजाही करावी. आपल्याला गुढी उभारण्यासाठी प्रथम जो बांबू आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि जो तांब्याचा कलश आहे त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे आणि अष्टदिशांना हळदी कुंकवाचे पट्टे आहेत ते ओढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला तांब्यावरती हे सर्व काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पाट आहे तो ज्या ठिकाणी आपण गुढी मांडणार म्हणजे गुढी उभी करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला पाट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्या बांबूला आपण स्वच्छ पुसून घेतल्यानंतर साडी, त्याचबरोबर पीस आणि कडुलिंबाचा ढाळा आहे तो आपण बांधून व्यवस्थितपणे बांधून घ्यायचा आहे. त्याला फुलांचा हारही घालायचा आहे. यानंतर आपल्याला जो आपण कलश म्हणजेच जो आपण तांब्याचा तांब्या जो घेतलेला होता तो आपण त्यावरती पालथा घालायचा आहे गुढीच्या वरती. आणि नंतर आपण साखरेची जी घाटी आहे तेही आपण घालायचे आहे. ही पूजा करत करत आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, तो म्हणजे ब्रह्मदोज नमस्तुते सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्ते स्मिन वत्सरे नित्यम मदग्रहे मंगलम कुरु. हा जो मंत्र आहे तो आपल्याला 3 वेळा बोलायचा आहे. हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देईल आणि व्हिडिओच्या स्क्रीनवरती हा तुम्हाला दिसेल. आपण गुढीची पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. गुढीला आपण ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर गुढीला आपण पुरणपोळीचा नैवेद्य आहे तो दाखवून घ्यायचा आहे आणि नंतर आपण ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः असे आपल्याला मंत्र आहे तो 11 वेळा बोलायचा आहे. नंतर तसेच या दिवशी आपले शरीर आहे ते निरोगी राहावे, वर्षभर चांगले राहावे यासाठी आपल्याला या दिवशी कडुलिंबाचा पाला व त्याचबरोबर गूळ यांचे एकत्रित मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आणि हे जे मिश्रण तयार केलेलं आहे हे या दिवशी आपण आणि आपल्या घरातील आपली सर्व जी मुलं आहेत किंवा आपल्या म्हणजेच आपल्या घरातील सर्वांनी, आपल्या मुलांसहित सर्वांनी आपण हे खायचं आहे. याने आपलं शरीर निरोगी राहते, कोणत्याही प्रकारचा आजार आपल्याला आहे तो होत नाही. यानंतर संध्याकाळी 5च्या सुमारास आपण गुढीला गुळाचा किंवा साखरेचा नैवेद्य आहे तो दाखवून घ्यायचा आहे. गुढीची पूजा करून घ्यायची आहे आणि आपण गुढीला आहे ते खाली उतरवून घ्यायचं आहे. आपली गुढी आहे ती आपण सर्वांना जी साखरेची घाटी आपण बांधलेली होती त्याचा नैवेद्य आपण सर्वांना द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण या दिवशी गुढीची पूजा आहे ती अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करायची आहे. श्री स्वामी समर्थ.